आणखीन एक मनामध्ये प्रश्न येतो तो म्हणजे काय की आज मार्केटमध्ये बघाल की आय टीमध्ये येणारी जॉबची रिक्वायरमेंट बघता आय टीमध्ये कोर्स करून इतर ब्रँचेसचे जे विद्यार्थी येत आहेत त्यांना आपण कशा पद्धतीने टॅकल करताय कॉम्प्युटरमध्ये, आणि खास करून प्रवराचं त्यावरती काय कशा पद्धतीने विद्यार्थ्यांना ट्रेनिंग आहे, जेणेकरून आज तुम्ही बघाल की आज एखादा एक्स वाय झेड ब्रँचचा विद्यार्थी जो की Non-IT ब्रँचचा विद्यार्थी बोलेल, मी कोणत्याही ब्रँचबद्दल न बोलता, तो एखादा सॉफ्टवेअर टेस्टिंगचा कोर्स करून येतो, तो डेटा सायन्सचा कोर्स करून येतो, तो सीई सी पी पी पासून अगदी जावापर्यंत शिकून येतो, तो सिडॅक सारखे गव्हर्नमेंटचे कोर्सेस करून येतो आणि त्यानंतर तो कॉम्पिटिशनला येतो ते ते याच कॉम्प्युटर आणि आय टीच्या विद्यार्थ्यांना. मग त्यावेळेस अशा विद्यार्थ्यांशी मार्केटमध्ये एवढ्या कॉम्पिटिशनमध्ये तुम्हाला कॉम्पीट करण्यासाठी तुम्ही प्रवराच्या विद्यार्थ्यांना काय असं वेगळं एज्युकेशन देताय?
खूप सुंदर क्वेश्चन सर. आपल्या कॉलेजमध्ये किंवा आपल्या इन्स्टिट्यूटमध्ये ह्यासाठी विविध प्रकारचे उपक्रम केले जातात. त्याच्यामध्ये मी दोन तीन एक महत्त्वाचे उपक्रम तुम्हाला सांगू इच्छितो. जसं की सॉफ्ट स्किल ट्रेनिंग. प्रत्येक विद्यार्थ्याला पंधरा दिवसाचं per semester soft soft skill training दिलं जातं. ते सॉफ्ट स्किल ट्रेनिंग ह्या पद्धतीनं असतं की त्यांचं फ फ्रॉम कम्युनिकेशन टू ॲप्टिट्यूड आणि aptitude to stage daring to G D ह्या पद्धतीचा ना सिक्वेन्स त्यांचा तो पंधरा दिवसाचा असतो. आणि प्रत्येक पंधरा दिवसामध्ये त्यांना वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांना कंपनी रिलेटेड प्रॉब्लेम्स असतील, त्यांना वेगवेगळ्या पद्धतीनं कंपनीमध्ये काय चालतं ह्या गोष्टी शिकवलेल्या जातात. आणि हे ट्रेनिंग फक्त फर्स्ट इयर पुरतं लिमिटेड नाही. फर्स्ट इयरच्या फर्स्ट सेमिस्टर असेल, सेकंड सेमिस्टर असेल, अप टू लास्ट इयर हे एक त्याचा एक भाग झाला, असं एक रुटीन पाडलेला आहे. त्याच्यामुळे मुलांची डेव्हलपमेंट ही स्टेप बाय स्टेप होत चालते. म्हणजे जसा मुलगा थर्ड इयरला जाईल त्यावेळेस त्याला ॲप्टिट्यूड असेल, त्याच्या अगोदर त्याला सॉफ्ट स्किल कम्युनिकेशनचा भाग असेल, त्याच्या अगोदर त्याची बेसिक थिंग्स असेल, स्टेज डेअरिंग भानगडी, आणि खेळून मिळून वातावरणात त्याला तिथपर्यंत नेलं जातं. म्हणजे तो कंपनीशी ज्यावेळेस इंटरॅक्शन करेल, इंटरव्ह्यू देईल, तो एकदम बेस्ट पद्धतीनं इंटरव्ह्यू देईल. हा एक भाग झाला कोणता, सॉफ्ट स्किलचा. असे विविध प्रोग्रॅम्स आहेत, जसं की C S R under various programs असतात की ज्याच्यामध्ये मुलांना टेक्निकल ट्रेनिंग दिलं जातं. की जसं लास्ट इयरला three month technical training on Java बूटकॅम्पवरती झालं. म्हणजे कंपनीमध्ये जे काही चालतं ते इथे मुलांना आपल्या लॅबमध्ये व्यवस्थितप्रमाणे कंपनी कल्चरप्रमाणे शिकवलं गेलं. त्यामुळे मुलांना कळलं की अरे कंपनीमध्ये काय असतं आणि आपल्याला जे काही शिकायचं आहे ते कंपनीमध्ये भविष्यात कसं उपयोगी पडणार आहे ते आपण इथंच शिकतोय. तो एक भाग झाला. असे खूप व्हेरियस प्रोग्रॅम्स आहेत, जसं इंटर्नशिप हा एक प्रोग्रॅम आहे. मुलं फुल टाईम दोन महिन्यासाठी तीन महिन्यासाठी इंडस्ट्रीमध्ये जातात.
बरोबर.
इंडस्ट्रीचं काय कल्चर आहे, इंडस्ट्रीमध्ये कशा पद्धतीनं तिथले क्लायंट्स वर्क करतात, तिथे कम्युनिकेशन कसं चालतं, तिथं कोडिंग भाग कसा असतो, कोणकोणत्या टेक्नॉलॉजी तिथे यूज केल्या जातात, तिथला नेटवर्किंगचा भाग कसा असतो, मुलं हे बघून येतात. मुलांना एक वेगळ्या पद्धतीचा कॉन्फिडन्स येतो आणि त्या कॉन्फिडन्समुळे मुल मुलं अजून चांगल्या पद्धतीनं फेस करून पुढे जायला असे व्हेरियस प्रोग्रॅम्स आहे की त्याच्या थ्रू मुलं पुढे जातात.
Okay okay.